अगदी एकच मिनिटात सांगतो साहेबांना स्तुती केलेली जमत नाही परंतु इथं ती गोष्ट सांगणं आवश्यक आहे राणा दादा लोकसभेचा कळम रोडच्या रेल्वे स्टेशन आणि डोकीचा जो विषय थांब्याचा त्या बाबतीत देखील योग्य ते काम आमच्याकडनं होईल हा देखील शब्द देतो दादा एक गोष्ट इथं जाणीवपूर्वक सांगू इच्छितो लोकसभेचा निकाल लागला आणि आपले जेवढे खासदार निवडून आले त्या सगळ्या खासदारांनी सांगितलं की खासदार श्रीकांत शिंदे साहेबांना दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्रीपद देण्यात यावं परंतु माझ्या ह्या नेत्यानं छाती ठोकून सांगितलं सर्वसामान्य घरातला एक कुठलाही खासदार त्याला केंद्रात मंत्रीपद दिलं जाईल आणि खासदार प्रतापराव जाधव साहेबांना केंद्रात मंत्रीपद दिलं दुसरी गोष्ट सांगतो आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला सांगितलं की साहेब तुम्ही युवासेना प्रमुख पदाची जबाबदारी घ्या आम्ही संपूर्ण युवक तुमच्या पाठीशी उभा राहू साहेबांनी सांगितलं सर्वसामान्य घरातला शेतकरी पुत्राला युवासेनेची जबाबदारी जाईल आणि माझ्यासारखे आज शेकडो तरुण युवासेनेच्या राज्याच्या बॉडीमध्ये काम करत आहेत साहेब आज तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये आलात धाराशिव जिल्हा हा देशाच्या राज्याच्याच तर देशाच्या आकांक्षी जिल्ह्याच्या दुष्काळी जिल्ह्याच्या यादीत आहे परंतु या दोन वर्षामध्ये जेवढा या जिल्ह्याला निधी आला तेवढा आतापर्यंत कधीच आला नाही आणि साहेब समोर जेवढी गर्दी आहे तेवढीच बाजूला आणि तेवढीच गर्दी पाठीमाग आहे माझ्यासारखा प्रत्येक तरुण स्वतःची स्वप्न साहेब तुमच्यामध्ये बघतोय एवढंच सांगतो आणि तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि साहेब तुम्ही संबोधित करा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी एवढ्या उन्हामध्ये कित्येक तास आपण सगळे लोक इथे बसला मी पाहतोय सुरुवातीपासून एकही जण जो आहे तो इथून हल्ला नाही एक एकही बहीण जी आहे ती उठली नाही एकही भाऊ जो उठला नाही याच्यावरून आता मला पूर्ण विश्वास झालाय राहणार आता की लोकांनी आता ठरवलंय काय ठरवलंय करेक्ट कार्यक्रमाचा आज या धाराशिव कलम या मतदार संघाचे उमेदवार अजित पिंगळेजी यांच्या प्रचारार्थ आपण सगळे लोक उपस्थित झालो आज व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर राणा जगजितसिंगजी पाटील आपले शिवाजी आप्पा कापसे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सूरजी साळुंके सुशीलजी शेळके सरलाताई खोसे अनिलजी कोचरे अविनाश खापे नितीनजी काळे सुधीरजी पाटील अजितजी घोले एन सी पीचे जिल्हा सचिव लक्ष्मणजी हुलजुते तालुका अध्यक्ष शिवसेना आनंद वाघमारेजी दत्ता तनपुरेजी शिवाजी लखडेजी प्रशांत लोमटेजी बालाजी गायकवाड प्रवीण यादव अमर मडके मिनाद शेख जी, मतीन पाटील पटेल त्याचबरोबर मोतीराम मुळेजी व्यंकट लाळेजी सरोजनी राऊत भारती गायकवाड अजित लाकडे याच्यामध्ये लिहिलेली सर्व नावं घेतली आहेत आता ही मला यादी दिली कुठलं नाव राहिलं असेल तर त्याला आपण पकडायचं आणि नितीन दी लांडगे आमचा युवासेनेचा आज कार्यकर्ता जो ठाण्यामध्ये काम करतो आज या धाराशिवमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम मला वाटतं या धाराशिवमध्ये ज्यांनी शिवसेना रुजवली वाढवली असे नरसिंग जाधवजी यांची आठवण जी आहे ती केल्याशिवाय राहत नाही आणि नरसिंगजी जाधव हे ठाण्यामध्ये जसं धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी शिवसेना वाढवली रुजवली त्याचप्रमाणे या धाराशिव मध्ये देखील आणि त्यांचं जे नातं जे होतं दोघांचं तेही नातं आपल्या सगळ्यांना माहिती आहे आज या कळंब तालुक्यामध्ये आपली सभा होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एका शिवसैनिकाला जे आहे काय बाल शिवसैनिकाला आज उमेदवारी दिली त्यांनी त्यांचा प्रवास जो आहे पूर्ण सांगितला आणि तुम्हाला देखील माहिती आहे आज या मतदारसंघामध्ये एक चांगला उमेदवार जी पिंगळे यांच्या माध्यमाने आपण दिलेला आहे त्यांचं काम जे आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे एक शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलेला असा हा उमेदवार आहे आणि गेले सव्वा दोन वर्ष आपण पाहताय की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकार महायुती सरकार कशा प्रकारे काम करत आहे आणि त्यांच्या जोडीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी अजितदादा हे दोघही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत सव्वा दोन वर्षांमध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक निर्णय आपण घेतले शेतकऱ्यांसाठी असेल कष्टकऱ्यांसाठी असेल लाडक्या बहिणींसाठी असेल लाडक्या लेकींसाठी असेल युवकांसाठी असेल सगळ्यांसाठी निर्णय जे आहेत ते आपण घेतले अगोदरच्या अडीच वर्षाचं सरकार आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या अडीच वर्षांमध्ये कोरोनाच्या नावाखाली सगळं काही बंद करून ठेवायचं काम केलं होतं या अडीच वर्षांमध्ये शेतकऱ्यांना कुठला दिलासा दिला नाही किंवा युवकांना दिला नाही किंवा महिलांना दिला नाही पण या सव्वा दोन वर्षांमध्ये आपण जर पाहिलं की रेकॉर्ड तोड निर्णय जे आहे ते आपल्या सरकारनी घेतले अनेक निर्णय जे आहेत ते आपल्या माता भगिनींसाठी घेतले इथे देखील लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्यांच्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत ना लाडक्या बहिणी किती आहे तिकडे लाडक्या बहिणी जर हात वर करा कोणाकोणाच्या मध्ये पैसे आले सांगा मला जरा सगळ्यांच्याच आले अशीच परिस्थिती जी आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये विधानसभेमध्ये गेल्यानंतर तिथे हजारो मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत आणि ज्या बहिणींबद्दलचा विचार पहिल्यांदा कुठल्या सरकारनी केला असेल तर तो आपल्या महायुतीच्या सरकारनी केला माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केला त्याचबरोबर शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे केंद्राकडून मोदीजींकडून सहा हजार रुपये मिळत होते त्याच्यामध्ये अजून सहा हजार रुपये देण्याचं काम आपल्या सरकारने केलं आणि आपलं सरकार आता पुन्हा आपल्या आशीर्वादाने आल्यानंतर ते बारा हजाराचे पंधरा हजार रुपये आपण करणार आहोत पंधरा हजार त्याचबरोबर शेतकऱ्यांना कृषी पंप साडेसात एचपी पी पर्यंतच्या कृषी पंपावरती एकही रुपये जो आहे हा बिल भरावा लागणार नाही ही देखील पहिल्यांदा योजना आपण आणली पहिल्यांदा त्याचबरोबर आपलं सरकार आल्यानंतर आपण दहा वचन दिली आहेत त्यातलं एक वचन आहे की शेतकऱ्यांना जे आहे पूर्णपणे कर्जमाफी जी आहे ही महायुतीची सरकार करणार आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे वचन महायुतीचं सरकार देतं मुख्यमंत्री मोदय देतात पूर्णपणे ते वचनाचं पालन जे आहे हे करण्याचं काम मुख्यमंत्री महोदय करतात लाडक्या बहिणींच्या बाबतीत पण असं झालं ला? की लाडक्या बहिणींची योजना आल्यानंतर सगळे सांगितले फसवी योजना आहे पैसे मिळणार नाही दोन महिन्यांमध्ये जे आहे लाडक्या बहिणींच्या अकाउंट मध्ये पैसे आले तीन हजार रुपये नंतर म्हणाले की तिसऱ्या महिन्याचे येणार नाही तिसऱ्या महिन्याचे आले नंतर म्हणाले चौथ्या महिन्याचे येणार नाही तर चौथ्या आणि पाचव्या महिन्याचे एकत्र पैसे जे आहे ते अकाउंट मध्ये आले हे आपलं सरकार आहे जे म्हणतो ते करून दाखवण्याची हिंमत जी आहे ती आपल्या सरकारमध्ये गेल्या पाच वर्षांमध्ये आपण जो आमदार निवडून दिला जो खासदार निवडून दिला कशा प्रकारचे त्यांची कामं आहेत मला वाटतं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी चांगल्या प्रकारे सांगितलं कशामध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट आहे ते देखील इंटरेस्ट मध्ये इंटरेस्ट आहे कशामध्ये जास्त इंटरेस्ट आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि आपल्याला सगळ्यांना मला एवढंच सांगायचंय कि सव्वा दोन वर्ष अगोदर जो निर्णय मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतला तो का घेतला तो निर्णय जो आहे आपण इकडे येऊन सांगतात की आम्हाला कोण शिवसैनिक भेटला नाही अरे आपल्यापासून आप सगळे शिवसैनिक कार्यकर्ते जे आहे गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये जे आहे ते दूर व्हायला लागले आपल्याला सोडून जावे लागले पन्नास आमदार आपल्याला सोडून गेले तेरा खासदार सोडून गेले आपल्या सारखे लाखो शिवसैनिक जे आहेत ते तुम्हाला सोडून गेले आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांवरती विश्वास ठेवून जे आहेत ते शिवसेनेमध्ये आले कारण की बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले हिंदुत्वाच्या तु विचारांपासून तुम्ही दूर गेले आणि कोणाबरोबर जाऊन बसले बाळासाहेबांनी ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांचा नेहमी विरोध केला नेहमी द्वेष केला त्यात काँग्रेसच्या मांडीवरती जाऊन बसले जे बाळासाहेब म्हणत होते की माझ्या पक्षाचं जर काँग्रेसीकरण होत असेल तर मी माझा पक्ष बंद करून टाकेन तुम्ही तो पक्ष जो आहे तो त्यांच्या दावणीला जाऊन बांधण्याचं पाप जे आहे गेल्या अडीच वर्षांमध्ये केलं आणि कशासाठी फक्त सत्ता आणि खुर्ची फक्त सत्ता आणि खुर्ची पण सत्ता आणि खुर्ची आल्यानंतर लोकांसाठी काय केलं तुम्ही तुमची जी उडी आहे ही फक्त माझा कुटुंब आणि माझी जबाबदारी याच्या पुरतच मर्यादित जे राहिले फक्त कुटुंबापुरतं मर्यादित राहिले कुटुंबातील लोकांना मंत्री कसं कराल याच्या जय जे मर्यादित राहिले स्वतः मुख्यमंत्री झाले मुलाला कॅबिनेट मंत्री केलं पण एका साईडला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांचा मुलगा तीन तीन वेळा खासदार असताना देखील एका सामान्य शिवसैनिकाला मंत्री केलं हा फरक आहे हा फरक मान्य मुख्यमंत्री मोदयांमध्ये आहे आज सगळ्या कार्यकर्त्यांना पुढे घेऊन जाण्याचं काम करतायत ते सगळ्यांना एकत्रित घेऊन जाण्याचं काम करताय म्हणून आज सव्वा दोन वर्षांमध्ये जे काम मुख्यमंत्री मोदयांना जमलं ते अडीच वर्षांमध्ये हे करू शकले नाही प्रत्येक घटकापर्यंत पर्यंत आपण पोहोचलो प्रत्येक लोकांपर्यंत आपण पोहोचलो एवढ्या योजना ज्या आहेत आपण या महाराष्ट्रामध्ये घेऊन आलो त्याचा परिणाम जो आहे तो आज महाराष्ट्रभर फिरत असताना मला दिसतोय सगळीकडे एक चांगलं वातावरण आहे महायुतीचं वातावरण आहे सगळे लोक भेटल्यानंतर शेतकरी जे आहेत अगोदर जेव्हा दौऱ्यावरती गेल्यानंतर अंगावरती यायचे की आम्हाला पीक विमा नाही मिळाला आम्हाला अमूक नाही मिळालं आम्हाला तमुक नाही मिळालं पण काल मी नेवास्यामध्ये होतो तर तिकडचे शेतकरी खालून ओरडून ओरडून सांगत होते की आमच्या तालुक्याला जे आहे पीक विम्याचे नव्वद कोटी रुपये आले आम्हाला सहा हजार रुपये जे आहे ते राज्य सरकारकडून आले आणि आम्हाला पीक विमा फक्त एकच रुपये भरावा लागतो जे दोन हजार रुपये लागत होते त्यातले एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये जे आहे हे सरकार भरतं आणि आम्हाला फक्त एका रुपयामध्ये पीक विमा मिळतो हे खरंच सर्वसामान्यांच शेतकऱ्यांचं आणि कष्टकऱ्यांचा सरकार आम्ही असंच म्हणत नाही खरंच हे सर्वसामान्यांचं सरकार आहे कारण की सर्वसामान्यांमधून आलेले हे मुख्यमंत्री आहेत सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला हे नेतृत्व आहे रिक्षा चालून परिवाराचा गाडा ओढणारे रिक्षा चालक हे सामान्य शिवसैनिक ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपल्या मधल्या आपल्या घराबदले दुःख संवेदना गरीबाच्या काय संवेदना आहेत ते त्यांना कळतात म्हणून गरीबाला कशी सवलत देता येईल त्यांच्यापर्यंत सरकार कसं पोचेल याच्यासाठी ते काम करत असतात आणि त्याचा प्रत्यय आज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना राणासाहेब एक समाधान वाटत जी मेहनत मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मोदय करतात अठरा अठरा वीस वीस तास काम करतात अठरा तास कधी ऐकलं होतं का अठरा तास वीस तास कोण मुख्यमंत्री काम करतं आज या महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिलं वीस वीस तास काम करणारा मुख्यमंत्री आज वर्षाची दारा जी आहे सगळ्यांसाठी खुली आहेत आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक जे आहेत ज्या वर्षावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटायला येतात एका विश्वासाने येतात की इथे आल्यानंतर मुख्यमंत्री मोदय जे आहेत ते आम्हाला भेटतील पिंगळे साहेब तुम्हाला तिकीट कसं मिळालं तुम्हाला पण आश्चर्य ना अगोदरचे तिकीट कसे मिळायचे आज एक चांगला कार्यकर्ता कापसे साहेब पण इकडे बसलेले आहेत त्यांचं काम देखील खूप मोठं आहे त्यांचा पण मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो कापसे साहेबांचा देखील धन्यवाद व्यक्त करतो की जेव्हा पक्षाचा आदेश आला तिकीट जे एका मिळालं त्याच्यानंतर जा ते देखील कामाला जे आहेत ते तिथे लागलेले आज जिल्हा प्रमुख पण सगळे भरपूर लोक इच्छुक होते पण आज सगळे लोक जे आहेत हे पिंगळे साहेबांचं काम करायला एकत्रित एका व्यासपीठावरती उपस्थित आहेत का कारण की आपल्याला जे महायुतीचं सरकार जे आहे हे निवडून आणायचे जे सर्वसामान्यांचा विचार करत नाही तर अगोदर अडीच वर्ष फक्त थंड पाणी प्या कोमट पाणी पिया आणि काय मग काय म्हणाले होते काय दिलं अडीच वर्षात फेसबुक लाईव्ह थंड पाणी कोमट पाणी थंड पाणी कोमट पाणी अरे अजून काय अरे काय परिस्थिती जेव्हा पूर्ण ताकद होती तेव्हा सर्वसामान्यांसाठी काही करू शकले नाही घरामध्ये लपून बसले घाबरून बसले आणि सामान्य शिवसैनिकाला जे वाऱ्यावरती सोडून दिलं असं नेतृत्व अगोदर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब कोविडच्या काळामध्ये पीपीई किट घालून हॉस्पिटलमध्ये जायचा कार्य आपला कार्यकर्ता जर आजारी होता कोविड मध्ये त्याला भेटण्यासाठी त्याला विश्वास त्याला दिलासा देण्यासाठी उभे राहायचे कोणाला रेमडेसिवीर पाहिजे कोणाला ऑक्सिजन पाहिजे हे असं आपलं नेतृत्व आहे आणि आपला सगळ्यांना अभिमान आहे आपण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घटकाला त्यांचा अभिमान आहे की असं एक नेतृत्व जे आहे महाराष्ट्राला मिळालं ते सर्वसामान्यांसाठी जो आहे हा विचार करतो तर आपल्याला जे अडीच वर्षामध्ये आपण काम केलं ते काम जे आहे ते आपल्याला पुढच्या पाच वर्षांमध्ये त्याच्यापेक्षा जा जास्त ताकदीने करायचं आहे म्हणून महायुतीचं सरकार जे आहे पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायचंय आज इकडे अनेक प्रश्न आहेत रस्त्यांचे प्रश्न आहेत ते आता पाहिले रस्त्यांचे प्रश्न असतील एम असेल त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक असेल आणि आई येडेश्वरी देवस्थानाचा विकास असेल मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला सगळ्यांना एक शब्द इथून देतो आश्वासन मी बोलत नाही आश्वासन खूप लोक देतात तुम्ही जे आहे हे या मतदारसंघामधून आपला हक्काचा आमदार जो आहे तो विधानसभेमध्ये पाठवा अजितजी पिंगळे यांच्या रूपाने आणि आता तुमची जबाबदारी अजून वाढली आहे कळम तालुक्यातील आपला सुपुत्र आहे भूमिपुत्र आहे तर त्याच्या मागे कळम तालुक्याने जे आहे पूर्ण ताकदीने उभं राहायला पाहिजे उभं राहणार की नाही सगळ्यांनी पूर्ण ताकदीने जे आहे या कळम तालुक्याने उभं राहिलं पाहिजे आणि अजित पिंगळे यांना मोठ्या मताधिक्याने आपण निवडून आणा पुन्हा अजित पिंगळे जेव्हा आमदार होतील जसं बाकी मतदारसंघामध्ये आज जर आपण गेला महायुतीच्या राणासाहेब आपल्याला माहिती आहे की प्रत्येक आमदाराला हजारो कोटी रुपये निधी देण्याचं काम जे आहे ते आपल्या सरकारने केलं महायुतीच्या सरकारने केलं कुठेही बाजूचा आता उमरगा जिकडे मी जाणार आहे तिकडे जर आपण गेलात आणि विचारलं की कि किती निधी आला तर ते काय शे दोनशे काय बोलत नाही असं डायरेक्ट हजाराच्या वरच बाता असतात एवढा निधी जो आहे हा आपल्या सरकारकडून आला अगोदर पण एवढा निधी होता पण एवढा निधी अगोदर कुठे जात होता पण आता सर्वसामान्यांपर्यंत हा निधी जातो प्रत्येक हा निधी जातो आणि आता लाडक्या बहिणींना देखील पंधराशे रुपये आतापर्यंत मिळत होते हे महायुतीचं सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये जे आहे ते आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे तर मला त्यांना देखील सांगायचंय आपण सगळ्यांनी सावत्र भावांपासून सावध रा तुम्हाला आश्वासन देण्यासाठी येणार आहेत जे तुमची योजना बंद करायला कोर्टात गेले आणि आता जे आहे की थी आम्ही तीन हजार रुपये देऊ त्यांनी असेच आश्वासन जे आहे ती बाकी राज्यांमध्ये दिले आणि सत्तेमध्ये आले सत्तेमध्ये आल्यानंतर म्हणाले अरे प्रिंटिंग मिस्टेक झाली सत्तेमध्ये आल्यानंतर बोलले केंद्राने पैसे नाही दिले अरे तुम्ही केंद्राला विचारून आश्वासन दिलं होतं तर अशा लोकांपासून आपण सावध राहा हे खोटे बोलणारे लोक आहेत यांच्यापासून लांब राहा आणि आपल्या या कळम आणि धाराशिव विधानसभेचा जर आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्याला आपला हक्काचा उमेदवार जो आहे आमदार करावा लागेल हे सांगण्यासाठी जे मी आपल्याकडे आलोय आणि असा आलो विश्वास व्यक्त करतो की वीस तारखेला मोठं मतदान होईल आणि तेवीस तारखेला अजित जी हे शिवसेनेचे से आमदार म्हणून निवडून येतील धन्यवाद